तुला आठवतंय, आपल्या इंग्लिश ऑनर्सच्या मुलांची कार्ला केव्जमध्ये ट्रीप गेली होती? चांगलंच आठवते. मधमाशांच्या मोहळाला तू दगड मारलास आणि माशा उठल्या होत्या. सगळ्यांना चावल्या. तोंडं ही झाली होती सुजून. फक्त मी सुटलो होतो, कारण मी वाटेतच बसलो होतो. एक चुकलं, इंदूला नव्हत्या चावल्या, मला तर फोडून काढलं होतं मधमाशांनी. पुण्याला परतलो तेव्हा फ्रँकेन्स्टीनसारखं तोंड झालं होतं. स्टेशनात इंदू मला म्हणाली, आता कुठं जाणार तुम्ही? मी म्हटलं, आमच्या खोलीत. पण तुमच्याकडे पाहणार कोण? मी विनोदानं म्हटलं, तुम्ही पहा. आणि तुला ठाऊक आहे, ती वेडी मुलगी घरी गेली आणि रात्री माझ्या खोलीवर आली. रात्रभर माझं डोकं मांडीवर घेऊन बसली आणि वेड्यासारखी रडत होती, कारण तिला कोणीतरी माझी आई मला सोडून पळून गेली वगैरे सांगितलं होतं. आयुष्यात मला फक्त एक दिवसाचं बालपण मिळालं. वेडी माझ्या तोंडाला स्नो फासला. पदरानं वारा घालीत होती. तुला काय सांगू, चमच्यानं मला चहा पाजला तिनं. त्या रात्री कित्येक वर्षांनी मी प्रथम रडलो.